नमस्कार, मी अतुल नंदकिशोर काळे, कृषी पर्यवेक्षक राहुरी. आज आम्ही या स्टॉलमध्ये माहिती जी देणार आहोत ती व्हाईट ग्रब या किडीबद्दल, म्हणजे हुमणी, ज्याला मराठीत आपण हुमणी म्हणतो. आपण त्याची पहिल्यांदा लाईफ सायकल पाहणार आहोत. त्या लाईफ सायकलमध्ये चार स्टेजेस असतात: अंडी, अळी, कोश आणि पतंग. तर आपल्याला सर्वात जास्त त्रास देणारं जे आहे ते म्हणजे अळी. अळी ही 5 ते 9 महिने जमिनीत राहते आणि त्यामुळे ते सगळ्यात जास्त त्रास आपल्याला त्याचा होतो. आणि ते झाल्यावर त्याच्यानंतर जे आळीपासून जे भुंगा तयार होतो, तो भुंगा त्या हे भुंग्याचं एक मिलन झाल्यानंतर एका भुंग्यापासून आपल्याला 50 ते 60 अंडी तयार होतात आणि ते 10 ते 20 सेंटीमीटर जमिनीमध्ये ते अंडे देतं आणि त्या अंड्यापासून पुन्हा एकदा त्याची लाईफ सायकल चालू होते. अशी दोन प्रकारची हुमणे आपल्याकडे आढळतात. एक माळावरची हुमणी आणि एक असती नदीकाठची हुमणी. नदीकाठची हुमणीला आपण लुकीफोलस म्हणतो आणि ती आपल्या ज्या नद्या आहे त्याच्या कडाने आढळते. आणि आपल्याकडे जी जास्त प्रमाणात आढळणारी ती होलोट्रिचस, ज्याचे आपल्याला लूर भेटतात आणि ते लूर लावून आपण ट्रॅपनी त्याचं कंट्रोल करू शकतो. सध्या ही चार प्रकारे याचं वर्गीकरण आहे. आणि याच्या कंट्रोल मेजरसाठी आपल्याला जे करायचं आहे ते म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा खोल नांगरट करायची. खोल नांगरट केल्यामुळं आपल्याला त्याचे 70% त्याचा कंट्रोल होऊ शकतो. हे झालं आपल्याला फिजिकल कंट्रोल. आणि आपल्याला त्याचं दुसरं फिजिकल कंट्रोलमध्ये त्याचे लाईट ट्रॅप्स आहे. लाईट ट्रॅपमध्ये सोलर ट्रॅप आहे, नंतर सोलर ट्रॅप झाल्यावर कंबो ट्रॅप आहे आणि तिसरं हे ते फेरोमोन ट्रॅप्स आहे. फेरोमोन ट्रॅपमध्ये सध्याला होलोट्रिचस सिराटा आणि होलोट्रिचस कॉन्सिंगुने याचे दोन लूर भेटतात. ते लूर आपण जर व्यवस्थित लावले तर त्याच्यामध्ये भुंगे येतात आणि एक स्वस्तात मस्त म्हणजे घरच्या घरी करण्यासाठी आहे, जे म्हणजे झाडाखाली आपण एक टब ठेवू शकतो आणि त्या टबमध्ये एक वर बल्ब लावू शकतो 200चा आणि त्याच्यामध्ये जेवढ्या किडी येतील त्या किडीचं आपण कंट्रोल करू शकतो. हे झालं आपल्याला फिजिकल कंट्रोल. आणि जैविक कंट्रोल करण्यासाठी आपल्याला लागेल ते म्हणजे बुरशा लागतील. त्याच्यामध्ये मॅटरायझेम आहे, बेवेरिया आहे आणि एक EPN आहे, म्हणजे एंटमोपॅथोजेनिक नॅमॅटोड्स आहे, म्हणजे परोपजीवी सूत्रकृमी. हे एकरी 1 लिटर एकरी 1 लिटर आहे, ते 200 लिटर पाण्यात मिक्स करायचं आणि आपण ते ड्रिप वाटे किंवा ड्रेंचिंगनी सोडू शकतो. हे झालं जैविक कंट्रोल. आणि औषधाचं म्हणजे रासायनिक कंट्रोल करायचं असेल तर त्याच्याकरता दोन प्रकारचे औषधं आहे. त्याच्यामध्ये एक लॅसेंटा नावाने येतं आणि एक कार्बो पोलीस नावाने येतं. हे दोन प्रकारे आपण त्याचं कंट्रोल करू शकतो. आणि याचं जे इकॉनॉमिक्स आहे याचं असं आहे, जर आपण एका ट्रॅपमध्ये एका रात्रीत 50 भुंगे जर पकडले आणि त्या 50 भुंग्यापासून 50 भुंग्याने जर मिलन करून जास्त अंडे दिले तर एक एक भुंगा कमीत कमी 50 अंडे देतो. आणि त्याची ETL जी लेवल आहे ती म्हणजे एक आळी प्रति चौरस मीटर, म्हणजे एका एकरात जर 400 आळ्या असतील तर पूर्ण ते एक एकराचं नुकसान करू शकतात. 4000 आळ्या असल्या तर एक एकराचं नुकसान करू शकतात. त्यामुळं आपण जर त्याचं कंट्रोल केलं आणि त्याचं भुंग्याचं असं आहे, एका झाडाला 20 भुंगे ही त्याची ETL level आहे, म्हणजे 20 भुंग्याच्या पुढं गेल्यावर आपल्याला कंट्रोल मेजर करावं लागते आणि ते कंट्रोल करणं शक्य नाही आहे. म्हणून उन्हाळ्यात 20 मे नंतर ते 15 जूनपर्यंत आपल्याला एक पाऊस झाला का त्याच्यानंतर हे भुंगे बाहेर येतात आणि त्या भुंग्याचं कंट्रोल करण्यासाठी आपण जे लाईट ट्रॅप लावणार आहोत ते सगळ्यात स्वस्त हे लाईट ट्रॅप्स आहे. आणि ते लाईट ट्रॅप लावल्यामुळं आपलं असं होतं का आपण जास्त 40% उत्पन्न हे लाईट ट्रॅपमुळे वाढू शकतं, कारण की लाईट ट्रॅप जर आपण लावले नाही तर ते हुमणी ही कंट्रोल करते. आणि त्याच्या असं आहे, त्याची जी खाण्याची पद्धत आहे त्या अळीची, ते सरळ एका लाईनीत खाते आणि सरळ एका लाईनीत जर झाडं वाळलेले आपल्याला दिसले तर समजून घ्यायचं तिथं हुमणी आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी माझ्याशी संपर्क करू शकता. माझे नाव आहे अतुल नंदकिशोर काळे, कृषी पर्यवेक्षक, राहुरी. मोबाईल नंबर आहे 9404319602. धन्यवाद.